भारत अनुपम सौंदर्य लाभलेला सुजलाम सुफलाम सुंदर देश, जगातील सर्वात मोठा लोकसंख्येचा, संविधानाला मानणारा हा एकमेव देश. सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नासपासून भारताची ओळख एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून निर्माण झाली. याच दिवसांपासून देशात राज्यघटना अंमलात आणली गेली. असा हा राष्ट्रीय सण सराफ बाजार सुवर्ण कारागीर बंगाली असोसिएशन यांच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नगरसेवक शाहू खैरे, बबलू शेलार, मयुरी पवार, अंकुश पवार, ऋतुराज पांडे उपस्थित होते. आयोजकांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. स्वर्ण कारागीर असोसिएशन अध्यक्ष राबियल मंडळ यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
हमारे जो मेहमान कीमती समय लेकर आए, हमारे सभी बंगाली भाइयों की तरफ से उनको सब शुक्रिया अदा करते हैं। मैं छब्बीस जनवरी के उपलक्ष्य में पहली बार हिंदी में भाषण देने जा रहा हूँ, तो कुछ गलती हो तो माफ करना। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुल है इसी की ये गुलसिता हमारा। इन्हीं अमर पंक्तियों के साथ माननीय प्रधानाचार्य महोदय, आदरणीय शिक्षकगण, प्रिय अतिथिगण तथा मेरे प्यारे मित्रों, आप सभी को सतहत्तर गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं और कोटि कोटि नमन व सलाम। आज का ये दिवस केवल तिरंगा फहराने का नहीं, बल्कि आत्मा को झुकाकर यहाँ स्मरण करने का है। हम एक राष्ट्र है, एक संविधान है और एक साझा भविष्य की बढ़ते हुए भारतीय है। गणतंत्र केवल शासन प्रणाली नहीं, गणतंत्र एक संस्कार है, जहाँ राजा नहीं लोक सर्वोच्च होता है, जहाँ सत्ता का शिखर नहीं सेवा के मार्ग महान होता है। बाबा साहेब आम्बेडकर ने कहा था, political democracy cannot last unless there lies at the base of its social democracy. यानी राजनीतिक लोकतंत्र तब तक टिक नहीं सकता जब तक समाज में समानता और भाईचारे का नींव ना हो। आज का भारत केवल इतिहास नहीं, आज का भारत भविष्य का कार्यशाला है, जहां एक साथ एक हाथ में वेद है और दूसरे हाथ में विज्ञान। आज का भारत गगन में पकड़ा भेजता है और धरती पर धरती पर अंतिम व्यक्ति तक अधिकार पहुंचता है पहुंचाता है। कवि दिनकर ने कहा था, शोभा शोभा तो असो अष्टभुजों के जिनके जिसके पास गरल हो, उसकी क्या जो दंतहीन विषहीन विनीत सरल हो। नया भारत क्षमाशील भी है और सक्षम भी है। मित्रों, भारत किसी एक धर्म की भाषा या एक रंग की नाम नहीं, भारत के साथ का नाम है। यही मंदिर की घंटी बजती है, यही मस्जिद से अजान उठती है, यही गुरुद्वारे की शब्द गूंजती है, यहाँ और यही गिरजाघर की प्रार्थना बहती है। कवि नजरुल इस्लाम ने कहा था, একই মোরা একই বৃন্তে দুইটি কুসুম, হিন্দু মুসলমান, মুসলিম তার নয়নমণি, हिंदू तार प्राण।
एक ही डंठल के दो फूल, हिंदू और मुसलमान, यही भारत की सच्ची तस्वीर है। हमारे नेताजी सुभाष चंद्र बोस ने कहा था, तुम मुझे खून दो, हम तुम्हें आजादी दूंगा। क्योंकि जब सीमा पर गोली चलती है तो वहाँ हिंदू या मुसलमान नहीं पूछती, वहाँ केवल भारतीय पहचानती है। हमारे हमारे लिए रामायण, गीता, कुरान, गुरु ग्रंथ साहिब पवित्र है और राष्ट्रीय जीवन में सबसे पवित्र ग्रंथ है भारतीय संविधान, जहाँ लिखा है सब बराबर है, सब स्वतंत्र है और सबको समान अवसर है। यही सह दीपक जो है जो अंदर में भारत को दिशा दिखाते हैं। जब हम गाते हैं वंदे मातरम सुजला सुफला मलजलम, तो नस नस में भारत बहने लगते हैं। और जब सुनते हैं सत्यम जयते नान्यतम, तो आत्मा को कह उठती है, हाँ सत्य ही भारत की पहचान है।
या प्रसंगी सुवर्ण कारागीर असोसिएशनच्या वतीनं नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. यानंतर सत्काराला उत्तर देताना मान्यवरांनी जनतेशी बांधिलकी राखताना नागरी सुविधा देण्यासाठी प्रयत्नशील राहावी असा मानस व्यक्त केला.
वंदे मातरम, भारत माता की. अतिशय उत्साहामध्ये सर्व आमचे सराफ बांधव, आमचे बंगाली कारागीर आणि आमचं अतिशय आदराने असं आमच्या सर्व नगरसेवकांचं तुम्ही स्वागत केलं. मनापासून सर्व सराफ व्यावसायिक, आमचे मित्र आणि सगळ्या बंगाली कारागिरांचं मी मनापासून आभार मानतो. रवीने अतिशय उत्कृष्ट असं भाषण केलं. म्हणजे आज दिवसभरातल्या सकाळपासूनच्या झेंडावंदनाच्या कार्यक्रमामध्ये मी ऐकलेल्या भाषणात सर्वप्रथम अतिशय उत्कृष्ट असं भाषण रवीने केलंय. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो जी घटना दिली, ज्या घटनेमधनं त्यांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला, ज्या घटनेमुळे आज आपल्याला या हिंदुस्थानमध्ये राहण्याचा अधिकार दिला, प्रत्येक माणसाला आपली उपजीविका करण्याचा अधिकार हा भारतातल्या कानाकोपऱ्यामध्ये आणि तो अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला आहे. का प्रत्येक माणूस हा आपली उपजीविका स्वतः या देशामध्ये राहून करू शकतो हे घटनेमध्ये त्यांनी नमूद केलंय. तसंच त्यांनी जो मताचा अधिकार दिला आहे त्या मताच्या अधिकारामुळे तुम्ही तो मताचा अधिकार वापरून आज ह्या प्रभागामधनं आम्हाला चारी लोकांना तुम्ही निवडून दिलं, तर ते आमच्यावर एक विश्वास व्यक्त केला आहे. आम्हाला निवडून देताना तुम्ही एक चांगले लोकप्रतिनिधी म्हणून या परिसरामध्ये तुम्ही काम कराल या अपेक्षेनं तुम्ही आम्हाला निवडून दिलंय आणि ती अपेक्षा आम्ही नक्की सार्थ ठरवू. सर्व इथं काम करणारे कारागीर, इथं राहणारे रहिवासी, इथले व्यवसाय करणारे सर्व सराफ व्यावसायिक गेली अनेक वर्ष या परिसरामध्ये राहत आहेत, काम करतायत. या परिसरामध्ये माझ्या बालपणापासून माझं वास्तव्य आहे, माझे नातेवाईक इथं राहतात. मी लहानपणापासून शाळेत जाताना येताना या परिसरामध्ये वावरलोय आणि त्यामुळे या परिसराशी एक वेगळी नाळ माझी जोडल्या गेली आहे. मी सर्व इथल्या कारागिरांचं, व्यापाऱ्यांचं, नागरिकांचं, आम्हाला खूप मोठ्या मनाने निवडून दिलेल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो आणि आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या पारिवारिक कार्यक्रमास दस्तगीर पानसरे, मोहब्बत शेख, इंद्रजित कर, विश्वजित कर, जियाद शेख, बिदेश दास, कुर्बान मलिक, मेहराज शेख, लकी मलिक, बप्पी खडा, वासुदेव सामंत, आबिद मलिक, इब्राहिम शेख, दीपक सामंत, हकफुल शेख, गौरव भलेराव, प्रशांत भावसार, जयेश राजापूरकर, अरविंद बागुल, चिंतामण राजापूरकर आणि सर्व सुवर्णकार बंगाली असोसिएशनचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.